नमस्कार मैत्रिणींनो, नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत धना बडीशोप सरबत, जे उन्हाळ्यात आपल्या शरीरातील तापमान कमी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. उन्हाळ्यात थकवा येणे, शरीरातील पाणी कमी होणे, हातापायांची जळजळ होणे, काहींना उन्हाळीचा त्रास होतो, हे सर्व शरीरात उष्णता वाढीचे दुष्परिणाम आहेत. हे सरबत पिल्याने 100% हे आजार नाहीसे होतात. डॉक्टरही हे सरबत पिण्याचा सल्ला देतात. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या भांड्यामध्ये खडीसाखर आणि धने एकत्र भिजवून सकाळी उपाशीपोटी प्यायल्याने उष्णतेचा त्रास कमी होतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. आधी माठातील थंडगार पाणी घेऊ. सरबत बनवण्यासाठी 3 चमचे धने, 1 चमचे बडीशोप, आवडीनुसार साखर, चवीपुरतं मीठ आपण हे साहित्य एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर आपण धने आणि बडीशोप एका खलबत्त्यामध्ये टाकून चांगले बारीक करून घेऊ. धने हे आपल्याला शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. त्यांचा वापर आपण स्वयंपाकात भाजीसाठी सुद्धा करू शकतो. आता आपण बारीक केलेली धने पावडर, आवडीनुसार साखर, साखर ही आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकतो व सरबतला चव येण्यासाठी आपण त्याच्यात थोडे मीठ टाकून घेऊ. हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनटं साखर विरघळेपर्यंत चांगले मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यानंतर हे आपण ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. जर आपल्याला गार आवडत असेल तर याच्यात आपण बर्फ टाकू शकतो. शरीराला उपयोगी असे हे धना बडीशोप सरबत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. उष्णता कमी करण्यासाठी त्याचा 100% उपयोग होईल. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.